सकाळ सकाळी चाललेलो आहे फिरायला सिंहगडला. सगळे मित्र चाललेले आहेत सकाळ सकाळी. आता किती वाजले रोशनभाई? पाच वाजले, करेक्ट पाच वाजलेले आहेत आणि आम्ही चाललोय फिरायला. तर चाललेले फर्स्ट टाइम चाललेलो आहे मी, तर ते पण बसमधून. पाहूया आता कोण कोण आहे तिथं बसलेले वर, पाहूया. चला मित्रांनो, येस let's go. P M P एलच्या बस स्टॉपवरती कांता समोर आपण आता जाणार आहे. तिथे जाणार आहे आपण स्वारगेटला जाणार आहे. ऑटोवाले काय बोलत होते आपल्याला? ऑटोवाले बोलत होते की गाडी नाही भेटणार, आम्ही सोडतो तुम्हाला.
गाडी नाही भेटणार, आम्ही सोडतो तुम्हाला. Sinhagad is only two kilometer away from us. Chhatrapati Shivaji महाराजांचा
विजय सो. चलो. तर मी आता उभा आहे सिंहगडाच्या पायथ्याशी आणि मला एक एक खूपच सुंदर गाव दिसते, तुम्हाला दाखवतो. सिंहगडावर चढण्यासाठी त्याच गावामधून यावे लागते. आम्ही पण त्याच गावामधून आलो होतो. अतिशय सुंदर गाव आहे त्यामध्ये आणि इकडून वरतून त्या गावाचे दृश्य तुम्ही पाहू शकता. ए, आपण किती चाललो असेल तरी? एक किलोमीटर पण नाही चाललो मी तो मित्रांनो. आताच खूप घाम यायला लागलाय. चला पाहूया आता.
पुढचा किती छान. मला हे समजत नाही, गड बांधताना दगड कसे नेलं असतील.
ए हाय का?
गेस करा कोणत्या लोकेशनवरती असेल आता. मी सगळेजण चढून आले, खूपच मध्य मध्यवर्ती आले आम्ही गडाच्या वरती. दिसत असेल तुम्हाला सिंहगड.
मी माझा काढतो बरे. नाही नाही, बघा ना, जमत असेल ना तर राहू दे मला.
पंच्याहत्तर टक्के गड चढलेलं आहे आम्ही. खाली पाहू शकता किती उंच ठिकाणी आलेलो आहे आम्ही. फायनली आम्ही आलेलो आहे, खूपच जवळ आलेलो आहे. आपला टावर पण खूप जवळ दिसत असेल. खूप खालून त्या त्या गावापासून चढत चालत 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 ट्रेकिंग करत करत वरती आलेलो आहे. खूपच आनंद वाटतोय आता, खूपच खूप गडावरती आल्यानंतर सगळ्यात पहिले काम करतात फोटोग्राफी. हे माझे पाच मित्र फोटोग्राफी करतात आणि सगळ्यांचे चांगले चांगले फोटो काढून झालेले आहेत. आणि मागचे बॅकग्राऊंड तुम्ही पाहतच असाल, किती सुंदर बॅकग्राऊंड आहे सगळ्यात मागे, खूपच छान सुंदर. आम्ही त्या त्या गावापासून चालत चालत ट्रेकिंग करत करत वरती आलो.
हा, थांबा बाई, थांबा ना.
अरे चल यार आता.
तुझ्या कीर्तीच्या कथांना आम्ही पुसल कवाच.
किती सुंदर, किती देखणं दृश्य आहे. आणि कधी कधी खरंच आश्चर्य वाटतं की ज्या गडावर चढायला आपल्याला एवढा श्रम लागला, तो बांधायला किती श्रम लागला असेल.
तू वाच कसे विसर
पण श्रम जे करतात त्यातही खूप फरक आहे. आपण एका साध्या वीस मार्काच्या पेपराला घाबरतो, ते एवढ्या सैन्याचा वेढा असल्या नंतर सुद्धा घाबरत नाही. हा गड चढून रात्री आक्रमण करणं.
मधी नाही भाव, तरी पूजतो रे तुलाच.
घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडाची ही व्यथा आता राजा, कळू दे साऱ्या जगास.
ताठ होती माना, उंच होतील नजरा.
सणाधीश्वर राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की महातेजस्वी, महाप्रतापी, बुद्धिनिष्ठ, चारित्र्य संपन्न, सुखसंहारक, रणधुरंधर, महावीर शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज की राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा.
जय. जय.
किल्ल्यावर.
सगळे पाहून झालेलं आहे आणि आता आम्ही आलो जेवण्यासाठी. जेवण्यासाठी पाहू शकता आम्ही सहा जण बसलोय. तर सगळ्यांनी मिळून ठरवले की पिठलं भाकरी खाऊ.
गावठी
गा
प्रणय भाईचं बजेट पन्नास रुपये होतं, पन्नास रुपये.
माझं बजेट तर पन्नास रुपये होतं, कारण की तिकडे मी कोणाचं ऐकलं होतं पन्नास रुपयाला पिठलं भाकरी. मग तिथून मी बजेट सेट केलं माइंडमध्ये पन्नास रुपये.
प्रणय भाऊ चिकवत. चला मित्रांनो, खायचं
आता मज्जाच मज्जा.
किती ब्लॉग बनवशील काढून म्हणतोय.
हा पिठलं बाकी मस्त संपवून चाललेलो आहे घरी.
तुम्ही बघू शकता त्या त्या
शंभरची शंभरची पिठलं भाकरी नव्वदला केली. खूप बार्गेनिंग केलं आम्ही बाई.
रोशन रोशन मध्ये एनर्जी म्हणून सांगतो. म्हणजे असं असं यायचं आणि असं घरात टाकायचं.
सगळे वेगवेगळ्या पद्धतीने जातील.
ए बापरे, मी ट्राय नाही, तू तिकडे वयस ते मध्ये वय, अनुपला घे.
बरं बरं, एकदा ट्राय घेऊ ना, ट्राय घेऊ एकदा. हाईट वाईज, हाईट वाईज. हा,
आम्ही दोघं शेजारी शेजारी थांबतो.
आम्ही दोघं जाऊ मग
तो रोशन भाई माग तिकडे कोपऱ्यात
हा आणि ओके बाय, रोशन बायला कोपऱ्यात.
टॉपरला मध्ये घ्या. तू बाजू.
हा ओके बाय.
हा, बरोबर आहे. सोबत. हा, आता क रोशन भाई तिथे या.
हा आता आहे ना असे हा, मी मी असं मोबाईलचा कॅमेराला असं करतो, मागं जाऊ आपण.
हा ये.
बघ, five four three two one.